नमस्कार मैत्रिणींनो, Cooking Marathi Tadka या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे परत एकदा खूप खूप स्वागत आहे. आता आखाड महिना चालू आहे, म्हणजे आषाढ महिना. तर आषाढ महिन्यामध्ये मटण हे चालतंच, तर त्यासाठी मी मटणाचं कालवण करणार आहे आज. बघा एकदम वेगळ्या पद्धतीनं, जसं की आपण पारंपरिक करतो त्या पद्धतीनं. तर त्यासाठी हे 1 किलो मटण स्वच्छ धुवून घेतले, 2 पाण्यानं छान धुतले आणि पाणी निथळत ठेवून पातेल्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. तर आता आपण याला सगळ्यात अगोदर ना मॅरिनेशन करणार आहे एकदम साध्या पद्धतीनं. तर त्यासाठी आपण हळद टाकली आहे पाव चमचा आणि मीठ टाकलेलं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं, मी 2 चमचे टाकलेलं आहे. जर गरज पडली तर नंतर टाकणार आहे. तर आता हे छान एकदम मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. एकदम हळद मीठ चांगलं लागलं पाहिजे मटणला. आणि मटण ना थोडंसं चिकन असलेलंच घ्यायचं, थोडं चरबीचं असलेलं, म्हणजे भाजी एकदम छान होते. तर आपण हे 15 मिनटासाठी आपण मॅरिनेशनसाठी ठेवू. तोपर्यंत वाटणासाठी हे आलं आणि लसूण आहे, 2 गड्डी लसणाच्या, 2 इंच आल्याचा तुकडा आहे आणि 2 हिरव्या मिरच्या आहेत, याचं आपण वाटण करणार आहे. नंतर एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला आहे आणि 2 टोमॅटो आहेत गावरान आणि कोथिंबीर आहे. तर ह्याचं आपण आता वाटण बनवून घेणार आहे, फक्त आलं लसूण आणि हिरवी मिरची याचं. तर हे वाटण तयार झालेलं आहे आणि हे करेपर्यंत आपला वेळ पण झालेला आहे इकडं. तर आता कुकरमध्ये आपण शिजायला टाकणार आहे. त्यासाठी कुकरमध्ये आपण 2 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. तेल छान गरम झालं ना की याच्यामध्ये आपण कांदा टाकणार आहे, जो की बारीक असा चिरून घेतलेला आहे. आणि त्याला छान एकदम चांगला गुलाबी कलरवर एकदम चांगला भाजून घ्यायचा, एकदम खमंग असा, कारण कांदा तळल्यानंतर मटणला एक वेगळीच चव येते. आणि नॉनव्हेजच्या ह्याच्यामध्ये आपण कधीच कांद्याची वगैरे कंजूशी करायची नाही, आलं लसूण कांदा लागतोच. तर हे कांदा झाल्यानंतर आपण याच्यामध्ये टोमॅटो टाकणार आहे. टोमॅटो कुणाला आवडत नाहीत, पण मला नॉनव्हेजच्या भाजीमध्ये आवडतातच. मटण चिकनमध्ये मी टोमॅटो टाकते आंबूसपणा येण्यासाठी, शक्यतो गावरान टोमॅटो वापरायचे. आणि छान आता हे पण मऊ होऊ द्यायचे आपल्याला, चांगले सॉफ्ट एकदम झाले ना की याच्यामध्ये आपण आल्या लसणाची पेस्ट टाकून घ्यायची आणि हिरवी मिरची याचं जे वाटण केलं होतं ना ते टाकायचं आहे. आणि थोडंसं ठेवलं आहे, म्हणजे अर्धं टाकलं आहे, अर्धं ठेवून दिलेलं आहे आपण. त्याचाही चांगला आपलं कच्चेपणा जाईपर्यंत आपण त्याला पण चांगलं 1 मिनिटभर आपण छान त्याला फ्राय केलं आहे. आणि नंतर आपण याच्यामध्ये जे मटण हळद मीठ लावून ठेवलेलं होतं ते टाकलेलं आहे. आणि एक लक्षात घ्या मैत्रिणींनो, मी मॅरिनेशनसाठी एकदम साधी आणि सोपी पद्धत वापरलेली आहे, जे की दुसरं काही एक्स्ट्राचे काही मसाले वगैरे असलं, धनेपूड, जिरेपूड हे असलं आपण काही वापरलेलं नाही, दही वगैरे, फक्त हळद मिठामध्ये मॅरिनेट केलेलं आहे. तर आता हे छान हलवून घ्यायचं 5 मिनिट चांगलं हलवल्यानंतर एक अर्धा तांब्या आपण याच्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि पाणी चांगलं कोमट झालं. बघा इकडं पण मिठामुळे छान मटणला पाणी सुटलेलं आहे, मस्त असा खमंग वास येतोय. परत मटणचा कलर पण चेंज झालेला आहे. ते या वेळेला आपण याच्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे. आणखी थोडंसं गरम पाणी करून मी टाकणार आहे याच्यामध्ये, म्हणजे आपलं मटण चांगलं शिजलं जाईल आणि आपल्याला रस्सा पण भरपूर करता येईल. तर आता पाणी टाकल्यानंतर कुकरचं झाकण लावून घेते आणि 3 शिट्ट्या फास्ट गॅसवर करायच्या आणि 2 शिट्ट्या मंद गॅसवर करायच्या आहेत, म्हणजे आपलं मटण एकदम मऊ एकदम शिजलं जाईल. तर आपण तोपर्यंत इकडं लोखंडी तवा ठेवलेला आहे, तर तव्यामध्ये वाटणाची तयारी करणार आहे. तर हे बाजरी घेतलेली आहे मी, 2 चमचे बाजरी आहे आणि 1 चमचा चण्याची डाळ आहे. हे आपण भाजून लावणार आहे. याला इसूर पण म्हणतात आणि छान एकदम खमंग चव पण येतो आणि आपल्या मटणाच्या कालवणाला दाटसरपणा पण येतो. त्याच्यामुळे हे छान बाजरी भाजून घ्यायची आपल्याला चांगली, म्हणजे अशी तडकली पाहिजे, जसं ज्वारीच्या वगैरे लाह्या असतात ना त्या पद्धतीनं थोडीफार अशी तडकायला लागली ना की मग नंतर ही बाजरी काढून घ्यायची आपल्याला. बघा दिसत असेल तुम्हाला छान एकदम. आणि कमी गॅसवर भाजायची, एकदम फास्ट गॅसवर भाजायची नाही, नाहीतर करपते लगेच. लगेच या गरम तव्यावरच आपण डाळ पण आहे ती पण चणा डाळ पण छान सुगंध सुटेपर्यंत मंद गॅसवरच हिला पण भाजून घ्यायचं आहे, कारण तवा गरम आहेच त्याच्यामुळे काय याला जास्त लागत नाही भाजायला डाळीला वगैरे. बघा कलर बदललेला आहे, लगेच आपण काढून घेऊ आता. डाळ पण भाजल्यानंतर असा थोडासा खरपूस सुगंध यायला लागला की काढून घ्यायचा आणि थोडंसं ह्याला आपण थंड होऊ देणार आहे बाकीचे मसाले भाजीपर्यंत, कारण मी पूर्ण हे मटणाचं कालवण आहे ना ते पूर्ण ताजा मसाला करणार आहे. तर हे 1 वाटी खोबरं घेतलेलं आहे, असं बारीक तुकडे करून घेतलेलं आहे, ते आपण भाजणार आहे. तेलाचा वापर नाही करणार, असं कोरडंच सुक्कंच भाजणार आहे याला. आणि चांगला लालसर कलर येईपर्यंत खोबरं आपण भाजून घेणार आहे. खोबऱ्याला जरा कलर आल्यानंतर आपली भाजीला पण कलर छान येतो, नाही तर थोडीशी अशी पांढरट कलरची होती मग चांगली वाटत नाही तशी भाजी, त्याच्यामुळे थोडं खरपूस असं भाजून घ्यायचं. बघा या इथपर्यंत आपण असं खोबरं भाजून घ्यायचं आहे. आणि आता गॅस एकदम कमी करायचा आहे आणि कमी गॅसवर आपण आता धने घेतलेले आहेत, 1-1.5 चमचा धने आहेत, ते धने भाजून घेणार आहे. आणि काही खडे मसाले पण आहेत, दालचिनी, नंतर छोटी वेलची, मोठी वेलची, लवंग, मिरे आणि थोडीशी उंची शहाजिरी पण आहे आणि जावित्रीचा तुकडा पण आहे थोडासा. तर हे सगळं याच्यामध्ये मी बिना तेल टाकताच म्हणजे कोरडंच भाजून घेणार आहे. तर हे आपण दालचिनीचा तुकडा टाकतोय. नंतर हे मोठी वेलची आहे, नंतर छोटी वेलची 2 ते 3 आहेत त्या टाकून घेऊ. नंतर लवंग आणि मिरे आहेत ते टाकायचे आणि जावित्रीचा थोडासा तुकडा आहे ते पण छान एकदम मस्त असा सुगंध येऊ द्यायचा, कारण एकदम भाजल्यानंतर ना ह्या खड्या मसाल्यांचा एक खमंग असा सुगंध येतो की त्यावेळेला आपण हे काढून घ्यायचं आहे. आणि सगळ्यात शेवटी आपण अर्धा चमचा उंची शहाजिरे घेतलेली आहे, जिरे नाही बघा, उंची शहाजिरी म्हणजे जे की बिर्याणीमध्ये वगैरे वापरतात ना ती उंची शहाजिरी वापरलेली आहे. थोडीशी बारीक असते जिऱ्यापेक्षा, तर ते वापरायची आहे आपल्याला. आता हे सर्व भाजून झाल्यानंतर आपण हे काढून घेणार आहेत आणि ह्याला पण छान थंड होऊ देणार आहेत. तोपर्यंत आपण <clears throat> हे थंड होतं आहे तोपर्यंत तेल टाकून घेणार आहे अर्धा चमचा. आणि याच्यामध्ये 2 मोठे कांदे आपण भाजून घेणार आहेत, जे की आपण गॅसवर भाजून घेतले होते थोडेसे कट मारून. तर आता तेलामध्ये थोडेसे फ्राय करून घ्यायचेत, म्हणजे जे काही मध्ये वगैरे राहिले असतील कांदे ते पण आपले फ्राय होऊन जातील. तर एक ह्याला 2 ते 3 मिनिट फक्त भाजून घ्यायचं आहे, कारण गॅसवर चुलीवर असे कांदे भाजले ना भाजीला चव एकदम छान येते. तसं तुम्हाला ह्याच्यामध्ये नुसतं तव्यामध्ये जरी कांदा भाजून घ्यायचा असला तरी पण घेऊ शकता, पण वेळ खूप लागतो त्याला, त्यामुळे हे असं भाजून घ्यायचं आहे अगोदर गॅसवर किंवा चुलीमध्ये आणि हे थंड होण्यासाठी ठेवायचं आहे. तर हे थंड होतं आहे तोपर्यंत आपण जे बाजरी आणि चणा डाळचं जे भाजून घेतलं होतं ते छान थंड झालेलं आहे. तर याची आता पावडर करून घ्यायची आहे. बघा ही अशा पद्धतीनं येसूर म्हणतात ह्याला, आमच्याकडे येसूर म्हणतात, ज्याच्यामुळे भाजीला एकदम चव छान येते. तर काढून घेऊ आपण ती पण एका प्लेटमध्ये. आणि याच्यानंतर जे आपण हे मसाले भाजून घेतले होते, कांदा आणि काही सुके मसाले, ते सगळं आपण भाजून घेणार आहेत. धने, नंतर उंची शहाजिरे, दालचिनी, लवंग, मिरे, मोठी वेलची, छोटी वेलची, जावित्री, हे जे काय आहे खोबरं वगैरे याचं वाटण आपण हे बघा पाणी टाकून छान करून घेतलेलं आहे. थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि मऊ एकदम ह्याची पेस्ट करून घ्यायची आहे आपल्याला हे अशा पद्धतीनं. तर आता आपण कुकरच्या शिट्ट्या पण झाले आणि कुकर पण छान थंड झालेला आहे. तर बघू आता मटण छान शिजलंच असणार आहे, तरी पण चेक करू एकदा, कारण स्वतःचे स्वतःच कुकर थंड झाल्यानंतर आपोआप मटण शिजलंच जातं किंवा मधला काही पदार्थ असेल तो शिजतोच, त्यामुळे काही काळजी करायची गरज नाही. बघा किती एकदम छान एकदम मऊसूत शिजलेलं आहे. तर आता हे आपण शिजवून घेतलं. याच्यामध्ये आपल्याला जितका रस्सा पाहिजे तितका आपण याच्यामध्ये गरम पाणी टाकायचं आहे. तर त्यासाठी एका पातेल्यामध्ये हे कुकरमधलं सगळं मटण काढून घेते मी. अतिशय वेगळी पद्धत आहे, जे की माझी आजी आई वगैरे करायची जुन्या पद्धतीनं, त्या पद्धतीनं ह्या आषाढ महिन्याचा बेत आम्ही केलेला आहे. तर याच्यामध्ये आता गरम पाणी आपल्याला रश्श्यासाठी टाकायचे, कारण भाकरीसोबत चुरून खायचे म्हटल्यानंतर थोडासा रस्सा लागतोच याच्यामध्ये. तर हे आपण एवढं रस्सा केलेला आहे. तर आता हे पण आता आपण थोडंसं मंद गॅसवर ठेवायचं आहे गरम होण्यासाठी, चांगलं उकळू द्यायचं आहे आपल्याला. तोपर्यंत जे आपण मसाले वाटून घेतले होते ते आपण हे करून घेणार आहेत, थोडेसे फ्राय करून घेणार आहेत तेलामध्ये. तर त्यासाठी पॅन ठेवलेला आहे एक. तर या पॅनमध्ये आपण 3 चमचे तेल टाकून घ्यायचे. सुरुवातीला 2 टाकलं होतं, आत्ता 3 टाकायचं आहे, कारण मटण चिकनचं भाजी म्हटल्यानंतर थोडंसं तेल लागतंच, त्यामुळे इथं काही हेल्थचा इश्यू करू नका. तर त्यासाठी मी लाल मिरची, नंतर थोडासा गरम मसाला घेतला आहे, धने पावडर घेतली आणि थोडीशी काश्मीरी लाल मिरची पावडर घेतलेली आहे. बस एवढेच. रेडीमेड मी मसाले कोणतेच वापरलेले नाहीत, सगळे घरगुती मसाले आहेत जे की घरीच बनवलेले आहेत. हे छान एकदम तेलामध्ये सुगंध येईपर्यंत तळून घेतल्यानंतर जे आपण ओलं वाटण करून घेतलं होतं, खोबरा, कांदा आणि खडे मसाले, धने वगैरे हे टाकून ते छान आपण पॅनमध्ये टाकून एकदम 2 ते 3 मिनिट मंद गॅसवर आपण परतून घेणार आहे, जे की असं कडेला थोडंसं तेल सुटलं पाहिजे. जर तुम्हाला मसाला जळण्याची जर म्हणजे शक्यता वाटत असेल तर थोडंसं जे आपण मटणमध्ये पाणी ठेवलेलं आहे हे उकळतं आहे बघा, हे पाणी जरी रस्सा थोडासा 1 चमचा भरून टाकलं तरी पण मसाला आपला छान शिजला जातो. पण ऑलरेडी माझं वाटण ओलंच असल्यामुळे काही टाकायची गरज लागलेली नाही. तर छान आता ह्याला परतून घेणार आहे. एकदम बघा कडेने एकदम छान तेल सुटलेलं आहे आणि काय घमघमाट तर सुटला आहे, विचारूच नका, एकदम मस्त, बघूनच भूक लागली. तर आपण आता ह्याला फोडणी नाही देता हे जे आपण करून घेतलेला आहे मसाला तो आपण लगेच हे उकळत्या मटणमध्ये टाकून घेतलेला आहे आणि छान हलवून घ्यायचे. बघा किती सुंदर कलर आला आहे, आलं की नाही तोंडाला पाणी, एकदम मस्त जेवणाची भूक नसली तरी पण भूक लागेल असं हे कालवण झालेलं आहे. तर आता ह्या वेळेला आता आपण याला हे जे आपण वाटण करून घेतलं होतं त्याची पावडर बाजरी आणि ह्याची चणा डाळीचं भाजून ते आपण हे सूर लावून घेणार आहे ह्या भाजीला, म्हणजे दाटसरपणा येणार. एकदम जुन्या पद्धतीनं केलेली आहे भाजी, पण अतिशय अप्रतिम अशी चव होती अशी, म्हणजे कुठं तुम्ही हॉटेलमध्ये जरी गेलात तरी अशी एकदम चव भेटणार नाही घरगुती.
तर हे आपण असं थोडंसं थंड पाणी टाकून कालवून घेतलं आहे सगळं गाठी वगैरे फोडून आणि ते आपण या मटणमध्ये टाकून घेतलेलं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे ह्याला पण आता. आणि चांगली एक उकळी येऊ द्यायची, म्हणजे आपलं पीठ तर भाजलेलंच आहे तरी पण आणखी रस्सा आणखी आपला घट्टसर होतो. आता थोडंसं चवीनुसार मीठ टाका. सुरुवातीला 2 चमचे टाकलं होतं, नंतर आणखी 1 चमचा टाकलेला आहे. तर बघा उकळी आलेली आहे छान. आता ह्याला एकदम उकळी आल्यानंतर ह्या वेळेला आपण आता थोडंसं जर टाकायचं असेल तर घरगुती काळं तिखट थोडंसं टाका. थोडंसं मला तिखट कमी वाटतंय त्याच्यामुळे थोडंसं मी काळं तिखट टाकले, घरी बनवलेलंच. आमच्याकडे मराठवाड्यामध्ये काळं तिखट म्हणतात, जे की उन्हाळ्यामध्ये साठवणुकीचं करून ठेवतात वर्षभरासाठी ते. त्याची रेसिपी मी एक वेळेस नक्कीच तुम्हाला टाकणार आहे. तर आता छान उकळी आल्यावर भरपूर अशी कोथिंबीर टाकायची आणि हलवून घ्यायचे. तर आता आपली ही भाजी तयारच झालेली आहे आषाढ महिन्यातली, कुठं आखाड पण म्हणतात. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. आणि काही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि प्लीज माझे जेवढे सबस्क्रायबर आहेत त्यांनी पण हा व्हिडिओ नक्की बघा आणि जे बघतात पण सबस्क्राईब करत नाहीत त्यांनी पण सबस्क्राईब करा. Thank you.